व्हिडिओ जे काही क्लिप तुम्ही म्हणताय ती खरी नाहीये, शंभर टक्के खोटी आहे.
पण याची का?
शंभर शंभर टक्के शंभर टक्के. माझ्या बंगल्यावर सहा तास मीटिंग झाली आणि आम्ही बिनविरोध निवडणूक केली आणि निवडणूक होऊन आता पंधरा दिवस झालेत. ही क्लिप माझी नाही, ही क्लिप खोटी आहे. शंभर टक्के माझं आणि त्यांचं काहीही बोलणं झालेलं नाही.
टोपे साहेबांना याबाबतीत ज्या शिव्या दिलेल्या आहेत, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षपदी निवड समितीत
मी तुम्ही शंभर वेळा विचारली तरी उत्तर हेच आहे की बँकेची निवडणूक झाली, बिनविरोध झाली, बैठकीमध्ये काही चर्चा झाली. व्हिडिओ जे काही क्लिप तुम्ही म्हणताय ती खरी नाहीये, शंभर टक्के खोटी आहे.
पण याची का?
शंभर शंभर टक्के शंभर टक्के खोटी.
फॉरेन्सिक टेस्टची
ते ते मी मी आता पाहिलंय, कायदेशीर काय सल्ला घेऊन वकिलाशी बोलून मी ठरवल काय करायचं. चला,
काय गुन्हा दाखल करणार?
काही नाही, संपलेला विषय आहे. पंधरा दिवसापूर्वीची घटना आहे.
फॉरेन्सिक टेस्टची मागणी करणार का?
पण टोपे साहेबांशी तुमचं अशा पद्धतीचं काही बोलणं झालं होतं का?
उत्तर दिलंय असं सांगितलं की महाराष्ट्राची परंपरा सुसंस्कृत राजकारणाची आहे. आम्ही ही परंपरा निष्ठेने जपत आलो आहोत. राज्याची संस्कृती
खाली करताय.
परंपरा परंपरा ही विश्वासघाताची महाराष्ट्राची नाही. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. राजकारणामध्ये दिलेले शब्द पाळले पाहिजे
पण राजेश
मग हे ऑडिओ
आणि दगा फटका केला नाही पाहिजे.
राजेश टोपेने दिलेला- राजेश टोपेने दिलेला शब्द पाळला नाही.
आणि त्यांनी जावा ना कोर्टात, काही असेल खरी तर जावा.
ऑडिओ क्लिप
दूध का दूध, पाणी का पाणी.
ऑडिओ क्लिप तुमचीच आहे का? तुम्ही एकीकडे
त्यांनी त्यांनी दूध का दूध, पाणी का पाणी, जाऊ द्या ना कोर्टात.
ऑडिओ क्लिप जरी खरी असली, खोटी असली तरी त्याच्यात जो चर्चा चालली तसं घडलंय का?
ज्या-
तुम्ही
ज्या पद्धत-
माझी त्यांची चर्चा फोनवर झालेली नाही, बैठकीत चर्चा झाली.
ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने टोपे साहेबांनी ट्विट केलंय त्याला त्याकडे आपण कसं
टोपेंवरती रोख करतात
त्यांना विचारा ना तुम्ही, माझं मत सांगितलं मी.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.